अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजचा थंब बघून तुम्हाला खरंच प्रश्न पडला असेल की अरे बापरे, अशी कुठली सेवा आहे जी स्वामी समर्थ माझ्याकडे प्रिय नाही आहे किंवा कदा कधीही मान्य नाही आहे, अशी कुठली सेवा आहे? आणि हो, नकळतपणे माझ्याकडून तर ही सेवा होत नाही आहे ना, चुकीची सेवा की जी स्वामी समर्थ महाराजांना प्रिय नाही आहे किंवा मान्य नाही आहे, तर नक्कीच ती जाणून घेण्यासाठीच तुम्ही आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी आला असाल चॅनलवरती. आणि हो, खूप महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे, तुमचा निराशा काही होणार नाही आहे, चांगल्याच माहिती तुम्हाला मिळणार आहे आणि प्रत्येकाला महत्त्वपूर्ण अशी माहिती आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर केला तरीही मला चालेल, तरी त्यासाठी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल, स्किप न करता पाहावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि माहिती जाणून घेऊया की अशी कुठली सेवा आहे जी स्वामी समर्थ महाराजांना प्रिय नाही आहे किंवा मान्य नाही आहे. तर मंडळींनो, आपल्याला माहिती आहे का, आपण प्रत्येक जण, मी असेल, तुम्ही असाल, कुणीही असेल, जो कोणी स्वामींच्या मार्गात आजपर्यंत आलेला आहे किंवा येतो आहे, तो का येतो माहिती आहे का तुम्हाला? त्याला कुठे ना कुठेतरी असं कळालं असतं की अरे या ताईंना ह्या सेवेने अनुभव आला, स्वामींची प्रचिती या ताईंना झाली, किंवा कुठेतरी ऐकण्यात येतं, कुठेतरी वाचण्यात येतं, किंवा कुणाच्या तरी तोंडातून ऐकण्यात येतं की अरे स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग ना खूप छान आहे, खूप छान सेवा तिथे मिळते, खूप मार्गदर्शन छान होतं, आपल्या जे काही समस्या अडचणी आहे, ज्या काही संकट आहे ते त्या मार्गामध्ये आल्यावर, स्वामींच्या सेवेमध्ये आल्यावर ते दूर होतात. अशी खूप लोकांकडून तुम्हाला कळालं आणि त्यानंतर तुम्ही स्वामींच्या मार्गामध्ये येता, मठामध्ये येता आणि सेवा घेता आणि गुरुपौर्णिमेला गुरुपद सुद्धा घेता आणि आपल्या सेवेला सुरुवात होऊन जाते. तर मला एक सांगा, ही जी काही सेवा करतो आपण, म्हणजे तुम्हाला तात्पर्य कळालं असेल की आपण स्वामींच्या मार्गात प्रत्येक जण का आलेलो आहे, तर आपली कुठेतरी एक इच्छा आहे, समस्या आहे, संकट आहे, ते दूर होण्यासाठी आपण या मार्गात आलेलो आहे. कारण की कसं असतं, प्रत्येकाला स्वामी समर्थ महाराजांकडे घरामध्ये असेल किंवा मठामध्ये फक्त आपलं रडगाणं गायचं असतं. ते म्हणजे काय, माझ्या मुलांचे लग्नच जमत नाही आहे, माझ्या मुलांना नोकरीच लागत नाही आहे, माझी मुलं अभ्यास करत नाही आहेत, हट्टी आहेत, आम्हाला संतान प्राप्तीच होत नाही आहे, नंतर असे विविध प्रकारची समस्या, आमच्या घरात लक्ष्मी टिकत नाही आहे. आणि ह्या सगळ्यांच्या प्रश्नांवरती आपल्या मार्गामध्ये, स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गामध्ये उत्तरं आहेत, सेवा आहेत, सगळं आहे, मान्य आहे. आणि आपण या सेवा घेतो पण आणि सेवा करतो पण, त्यातून आपल्याला अनुभव येतो सुद्धा. पण तुम्हाला माहिती आहे का, ही जी काही सेवा करतो आपण आपल्या समस्या आणि संकट सोडवण्यासाठी, तर मला एक सांगा, आपण रोजची नित्यसेवा सुद्धा ज्यावेळेस करतो ती खंड न पडता करत असाल, प्रामाणिकपणे करत असाल, पण ती का करतो की आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती कुठलं संकट येऊ नये, स्वामी समर्थ महाराजांचा आपल्यावरती आशीर्वाद राहावा, कधी कुठली समस्या आपल्या बाबतीत येऊ नये, हा ह्या उद्देशानेच आपण ती सेवा करत असतो, नित्यसेवा करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे की ही जी सेवा आहे ती एक स्वार्थ आहे. हो, प्रत्येकाचा एक स्वार्थ आहे, त्या स्वार्थासाठी ती व्यक्ती ती सेवा करत असते आणि ते पण चार भिंतीच्या मध्ये ती सेवा चालू असते आपली, फक्त आणि फक्त आपला स्वार्थ साधण्यासाठी सेवा आहे. खरं सांगते, इथे काही जण राग येईल तर मी खरंच समजून घ्या, कारण की याचं तात्पर्य तुम्हाला शेवटी कळणार आहेतच. कारण की हो, ही चूक प्रत्येकाकडून घडते आहे, माझ्याकडून पण होत असेल कधी कधी, पण नंतर आपल्याला कुठेतरी जाणीव होते की नाही, आपण ही जी काही सेवा करतो आहे, पारायण करतो आहे, जे काही मोठमोठे आपण म्हणजे अकरा गुरुवार असतील, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, संक्षिप्त आपलं जे काही आहे गीता म्हणजे संक्षिप्त जे काही गुरुगीता आहे ते सगळं वाचन असेल, स्वामीचे ते सारामृताचे पाठ असतील, जे काही असेल ते आपण फक्त आणि फक्त आपल्या स्वार्थासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण या सगळ्या सेवा करतो आहेत, हे प्रत्येकाने समजून घ्या. आणि ही जी सेवा आहे जी आपण स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या समस्या सोडवण्यासाठी करतो आहे ती सेवा फक्त आणि फक्त स्वार्थ आहे आणि ती स्वामी समर्थ महाराजांना कधीही मान्य नाही. मला एक सांगा, स्वामी समर्थ म्हणजे तुम्ही पाहिलं असेल, त्यांच्याबद्दल तुम्ही ऐकलं पण असेल, सिरियलमध्ये पाहिलं असेल, त्यांचे धारावाहिक टीव्हीवरती त्यात पाहिलं असेल. मला एक सांगा, स्वामी समर्थ महाराज कधी एका ठिकाणी थांबले का? थांबले का की नाही? त्यांना जगाचा पूर्ण म्हणजे जे काही अक्कलकोट गाव होतं असेल किंवा आसपासचे जे काही गाव होतं जे पूर्ण अंधश्रद्धेमध्ये होतं किंवा जे काही म्हणजे तिथे शिक्षणाचं काही किंवा कुठल्याही गोष्टींचा चांगल्या गोष्टींचा अभाव होता, अशा प्रत्येक गावामध्ये ते गेले आणि प्रत्येक व्यक्तीला ज्यांना कोणाला हे माहिती नाही आहे, जे योग्य अयोग्य गोष्ट त्यांना माहिती, त्यांना सगळ्यांना सांगत सुटले. एका ठिकाणी ते कधीच जास्त काळ राहिले नाही, पदोपदी सगळीकडे फिरत राहिले आणि सगळीकडे हा मार्ग पसरवत राहिले. स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग असेल, सेवा असेल, जे काही अंधश्रद्धा असेल किंवा जे काही चांगल्या गोष्टी ते सांगत फिरले, ते सुद्धा गावोगावी सगळीकडे चा म्हणजे चारी बाजूला फिरले असताना मला सांगा, आपण जी या चार भिंतीच्या मध्ये घरामध्ये बसून जी सेवा करतोय ती फक्त आणि फक्त स्वार्थ आहे आपला. जे स्वामी समर्थ महाराज किंवा प्रत्येक देवता हे प्रत्येक ठिकाणी फिरून त्यांनी सेवेचा प्रसार प्रचार केला, तर विचार करा आपण इथे चुकतो आहे. आपण काय करतो आहे, सेवा आपल्याला मिळाली, आपल्याला माहिती झाली, आपण फक्त आपल्या पुरतच ती सेवा करतो आहे. अरे आपल्या पुरतं करणं सोडून द्या आता, आता बस झालं, आपले सगळे प्रश्न मार्गी लागले असतील किंवा काही काही जणांना मी सांगेल, भलेही तुम्ही स्वतःसाठी थोडी कमी सेवा करा, रोजची नित्यसेवा केली तरी चालेल, पण इतर लोकांचे जे काही प्रश्न आहेत, जे कोणी तुम्हाला अडलं नडलेलं रडलेलं म्हणजे तब्येतीने ग्रासलेलं असेल, चिंतेने सतावलेलं असेल, अशी कोणी व्यक्ती भेटली, दुःखित असेल, भुकेली असेल, गरजू असेल, त्या व्यक्तींना मदत करा, त्यांना स्वामी समर्थांचा मार्ग समजून सांगा. आणि आपल्याला ज्या काही सेवा माहिती आहे, ज्या काही आपल्याला सेवा माहिती आहे, पारायण माहिती आहे, ज्यातून आपला अनुभव आलेला आहे, त्या सगळ्या गोष्टी इतरांपर्यंत पसरवण्याचा, आता सांगण्याचा प्रयत्न चालू करा. बाहेर पडा, या चार भिंतीच्या बाहेर पडा. आणि ग्राम अभियान जे आपण म्हणतो स्वामी समर्थ महाराजांच्या मार्गामध्ये दिंडोरीप्रणीत स्वामी समर्थ केंद्र, याच्यामध्ये ग्राम अभियान हा विभाग आहे, त्याच्यामध्ये हीच गोष्ट असते. म्हणजे प्रत्येक गावागावात प्रत्येक व्यक्ती व्यक्तींपर्यंत आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग पोहोचवायचा आहे, सेवा पोहोचवायची आहे. कारण की खूप असे अशिक्षित असेल किंवा अंधश्रद्धाळू व्यक्ती असतील, जे काही असतील, ते त्यांना म्हणजे सणावाराची सेवा कशा करायच्या, रोजची सेवा कशी करायची, देवपूजा करा कशी करायची, जी दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजन कसं करायचं, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत, भरपूर सेवा आहेत आपल्या याच्यामध्ये की ज्यांनी आपलं सगळं सर्व गुण संपन्न कल्याण होऊ शकतं. आणि या सेवा आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि हीच सेवा स्वामी समर्थ महाराजांना प्रिय आहे.
जी सेवा म्हणतो ना आपण तुम्हाला की बा स्वतःसाठी चार भिंतीत केली तर ती स्वार्थ असेल आणि ती स्वामी समर्थ महाराजांना कधीच प्रिय नाही. मी खरं सांगते. कोणी एखादी मैत्रीण भेटली, अगं माझं हे दुखतं आहे, ते दुखतं आहे, म्हणजे मला काय म्हणायचं, आपलं दुःख आपण इतरांना सांगायचं कमी करा आता. म्हणजे आपलं दुःख म्हणजे रडगाणं सांगायचं कमी करा. कसं असतं, रडगाणं जर आपण सांगत म्हणजे कसं असतं, लोकं हसून म्हणजे लोकं ऐकतात आपलं सगळं दुःख वर रडगाणं ऐकून घेतात, पण ते एवढा त्याचा प्रचार प्रसार होतो की आपलं दुःख कमी होण्यापेक्षा ते वाढतच जातं. म्हणून कधीही आपलं दुःखाचा प्रसार प्रचार करू नये, उलट आपलं सुख जास्त वाटावं, दुःख वाटण्यापेक्षा सुख वाटावं, त्याच्यामध्ये जास्त समाधान आहे. आणि कधीही कोणतीही व्यक्ती अशी असेल की माझं हे दुखतं आहे, मला ही अडचण आहे, ही समस्या आहे, असं रडगाणं गाऊ नका. मला कुठलीच समस्या नाही आहे, मला कुठलाच आजार नाही आहे, मी ठणठणीत बरा आहे, माझं आयुष्य खूप छान चाललं आहे स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने. हा ठाम विश्वास ठेवा, बघा तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी होतील. म्हणून सांगेल की आपलं रडगाणं गाण्यापेक्षा आपले सुख वाटत चला. आपल्या जे काही छान छान अनुभव आले आहे स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेचे किंवा प्रचिती आले ती सगळ्यांना सांगत चला. ही सेवा स्वामी समर्थ महाराजांना एक हजार टक्के खूप जास्त मान्य पण आहे आणि प्रिय सुद्धा आहे. तुम्हाला एका छोट्याशा गोष्टीवरून मी सांगते की का गोष्ट ही मला त्याच्यावर तुम्हाला तात्पर्य कळेल की आपली खरंच आपण स्वतःसाठी सेवा करणं योग्य आहे की आपण आपला तर या सेवेचा प्रचार प्रसार करणं, चार म्हणजे लोकांना सांगणं गरजेचं आहे. ते आता तुम्हाला एका गोष्टीवरून सांगते. आता काय, एक व्यापारी असतो, एक दुकानदार असतो आणि त्याचा जो दुकानात काम करणारा एक माणूस असतो नोकर, तर तो देवदर्शनासाठी निघालेला असतो. त्यावेळेस काय होतं, तो जो म्हणजे मालक आहे तो त्याला शंभर रुपये देतो आणि त्याला म्हणतो की बाबा तुला देवदर्शनामध्ये कुठेतरी कामी येतील, हे जवळ राहू दे तुझ्या. म्हणजे स्वामी समर्थांच्याच तो वारीला समजा चाललेला असेल तिकडे, तर तिकडे त्या वारीला तो दरवर्षी जात असतो आणि ते दरवर्षी जात असल्यामुळे स्वामी समर्थांच्या वारीला तर त्या मालकाने त्याला शंभर रुपये दिले आणि ते शंभर रुपये घेऊन जा म्हटले, तुला गरज पडेल या पैशांची. तर तो जो नोकर आहे तो स्वामी समर्थ महाराजांच्या वारीला तो निघून जातो आणि तिथे गेल्यावरती त्याला तिथे त्या म्हणजे त्या स्थानावरती दर्शनाच्या तिथे तिला अशी काही माणसं दिसतात गरजवंत, जी भुकेली असतात, त्यांना अन्न खूप जास्त दिवसापासून भेटलेलं नसतं, खूप त्यांना म्हणजे भूक लागलेली असते. तर त्यावेळेस तो नोकर जो आहे तो पाहतो आणि पाहिल्यानंतर त्याला असं वाटतं की अरे मला ह्यांना काहीतरी मदत करायची इच्छा आहे. तो नोकर खूप पण खूप छान असतो, चांगला असतो, धार्मिक व्यक्ती असतो. तर त्याला कुठेतरी मनापासून वाटतं की मी यांना मदत करावी, जे यांना अन्न भेटलेलं नाही आहे यांना काहीतरी मी अन्न पुरवावं. मग तो काय करतो, पाहतो की अरे आपल्याकडे तर फक्त शंभर रुपयेच आहे जे मालकाने दिलेले आहे, आता आपण ह्यांना या शंभर रुपयामध्ये कसं खाऊ घालणार. मग तो तरी पण जातो दुकानामध्ये आणि गेल्यानंतर तिथून जे काही साहित्य खाण्यापिण्याचं आहे छोटं मोठं तो घेतो आणि त्याचं बिल होतं काय नव्वद रुपये, नव्वद रुपये बिल होतं आणि ते नव्वद रुपये जे आहे तो त्या म्हणजे त्या दुकानदाराला देतो आणि तो साहित्य घेऊन येतो आणि ते जी काही भुकेली व्यक्ती होती ज्यांना अन्नाची गरज होती त्यांना तो तिथे अन्न देतो आणि त्यांचं मन शांत होतं, आत्मा तृप्त होऊन जातो ते अन्न खाल्ल्यामुळे.
तर ते झाल्यावरती तो काय करतो, विचार करतो, अरे आता नव्वद रुपये तर खर्चले शंभर मधले, राहिले दहा रुपये, मग त्या दहा रुपयाचं मी काय करू? तर दहा रुपयाचं मग तो काय करतोय, दहा रुपये मी काय करतो, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावरती अर्पण करतो. म्हणून तो मठामध्ये तो केंद्रात जातो आणि ते तो दहा रुपये ते स्वामींच्या केंद्राजवळ म्हणजे पायावरती तिथे दानपेटीमध्ये टाकू म्हणजे अर्पण करतो. आणि तिथून मग त्याच दिवशी ते नोकराने ज्या दिवशी ह्या गोष्टी केल्या त्याच दिवशी रात्री ज्या जो काही मालक होता, त्या नोकराचा जो काही मालक होता, त्याच्या स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराजांनी दृष्टांत दिला आणि त्याला सांगितलं, मालकाला सांगितलं, अरे बाबा आज तुझे जे काही नव्वद रुपये आहेत ते मला मिळाले, असं त्यांनी मालकाला बोलले. आणि दहा रुपये जे काय आहेत ते मला काही भेटले नाही बाबा, असं म्हटले ते स्वामी समर्थ महाराजांनी मालकाला सांगितलं. मग तेवढं सांगून स्वामी समर्थ महाराज निघून गेले स्वप्नामध्ये. आणि नंतर मग नोकर तो जी वारी आहे स्वामींची ती वारी करून तो परत आला कामावरती. आणि मग त्याला मालकाने म्हटलं, का रे बाबा तू फक्त नव्वद रुपये स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केलेस, दहा रुपये कुठे गेले, मग दहा रुपये चं काय केलंस तू, ते का नाही स्वामी समर्थ महाराजांना तू टाकलेस पूर्ण पैसे? तर त्यावेळेस तो म्हटला की मग विचारात पडला, अहो स्वामी म्हणजे तो मालकाला म्हटला नोकर, तो म्हटला मालक मी ना शंभर रुपयातले नव्वद रुपये जे होते ना ते तिथे ना गरजू व्यक्ती होते ज्यांना अन्नाची गरज होती त्यांना मी तिथे अन्न त्या पैशाने दिलं नव्वद रुपयाचं अन्न, आणि दहा रुपये जे होते मी ते स्वामी समर्थ महाराजांना अर्पण केले. मग याच्यावरून तुम्हाला कळालं असेलच तात्पर्य की काय, तर नव्वद रुपये त्याने ज्या भुकेल्यांना अन्न खाऊ घातलं, त्यांना मदत केली, तेच स्वामी समर्थ महाराजांना अर्पण म्हणजे भेटले, त्यांच्यापर्यंत पोहोचले ती ते नव्वद रुपये. आणि जे काही दहा रुपये त्या नोकराने दहा रुपये जे काही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणावर अर्पण केले ते नाही भेटले. याच्यावरून तुम्हाला कळालं असेल की फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांसाठी का होईना आपली जी म्हणजे गरजवंतांना मदत करत चला, चार चौघांना मदत करा, बघा त्याचं पुण्य खूप जास्त प्रमाणात तुम्हाला मिळेल. असं नाही की आपल्याला दृष्टांत मिळाला, आपल्याला प्रचिती आल्यानंतरच आपण लोकांना सांगू, असं नका करू. आधीच प्रचार प्रसार करायला चालू करा, बघा तुम्हाला अनुभूती येत जाते. आणि ग्राम अभियान हा तोच विभाग आहे ज्याच्यामध्ये गावोगावात जाऊन प्रत्येक व्यक्ती व्यक्तीला स्वामी समर्थ महाराजांचा मार्ग समजवला जातो, सेवा समजवल्या जातात, सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. आणि या ग्राम अभियानामध्ये जी लोक कामं करतात त्यांचा तुम्ही अनुभव एकदा मी खरंच शेअर करेल तुमच्यासोबत, तर अनुभव एकदा ऐका, अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. ज्या काही मनामध्ये अतृप्त इच्छा आहे त्या सगळ्या इच्छा त्यांच्या पूर्ण झालेल्या असतात फक्त ग्राम अभियानातून. असं नाही की फक्त स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद घेतलं आणि अखंडपणे आपण फक्त स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून या चार भिंतीमध्येच घरामध्येच फक्त आपण सेवा करायच्या, पारणा करायचा, हा फक्त स्वार्थ झाला. मी इथे सांगते हा स्वार्थ आहे जे आपण फक्त स्वतःसाठी करतो आहे. मी खरं सांगते अतिशयोक्ती नाही, पण मला जो कोणी अडला नडलेला भेटतो, मग माझ्या मैत्रिणी असतील किंवा माझे नातेवाईक असतील, कोणी भाऊबंधक असेल, मग कोणी असेल, जो कोणी मला दिसतो असा, मी त्यांना खरं सांगते, सरळ सांगते की स्वामींच्या मार्गामध्ये या, स्वामींची सेवा करा. मी एवढंच वाक्य बोलत असते बस. मी याच्यामध्ये काय करते, निमित्त मला म्हणजे त्या त्या गरजवंतांना मी सेवा सांगणे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते निमित्त फक्त स्वामी समर्थ महाराजच घडवून आणत असतात. आज पण मी तुम्हाला जे काही सेवा सांगते आहे या यूट्यूबद्वारे, चॅनलद्वारे चॅनलद्वारे तर तुम्हाला समजतात. काही काही लोकांनी छान कमेंट येतात की आम्हाला अनुभव आला ताई, आमच्यासोबत ही छान गोष्ट घडली, सेवेचा अनुभव आला. त्यावेळेस मी खरं सांगते, ह्याच्यामध्ये मी कोणीच नाही आहे, मी ही कोणीच नाही आहे, मी एक निमित्त आहे. जे स्वामी समर्थ महाराजांनी मला बुद्धी दिली म्हणायचं की मी मला जे काही अनुभव आले, मला ज्या काही सेवा कळाल्या मार्गातून या नऊ दहा वर्षामध्ये, त्या मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची मला एक बुद्धी स्वामी समर्थ महाराजांनी दिली असावी. अचानकपणे माझ्या मनात विचार आला की मी असं काहीतरी करावं आणि जो काही म्हणजे असं नाही की मी यूट्यूबद्वारे सगळ्यांना सांगते असं नाही, जो कोणी मला समक्ष भेटतो, माझ्या भेटीला येतो किंवा मला भेटतो, कोणी कुठेही असेल तर मी त्यांना सरळ सांगते. काही गर म्हणजे अड अडनड असेल त्यांनी तर सरळ मी सेवा सांगते, जी म्हणजे फक्त सेवा करा स्वामींच्या मार्गात या एवढं सांगते. बाकी मार्गामध्ये किंवा मठामध्ये आल्यावरती स्वामी समर्थ महाराज त्यांचं काम करतातच, तिथे सेवेकरी जे आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन करतात. फक्त आपण सांगायचं काम काय आहे की बा असा असा मार्ग आहे, अशा अशा सेवा आहेत आणि यातून नक्कीच तुम्हाला काहीतरी चांगलंच तुमच्या आयुष्यामध्ये होईल, ज्या काही समस्या आहेत त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडताल. तर याच्यावरून आजच्या व्हिडिओच्या माहितीतून तुम्हाला कळालं असेलच की स्वामी समर्थ महाराजांना फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी केलेली सेवा कधीच मान्य नाही आहे. म्हणून बाहेर पडा, घराच्या चार भिंतीच्या बाहेर पडा आणि स्वामी समर्थांच्या मठामध्ये जा, ग्राम अभियानातून काम करा. नाही ते शक्य तर जो कोणी भेटेल त्याला फक्त स्वामीचा मार्ग सांगत चला. बघा तुम्हाला तुमचे म्हणजे जे काही तुमची अपेक्षा आहे किंवा जी काही इच्छा आहे ना, ती स्वामींना सांगायची गरजच पडणार नाही, ती आपोआपच पूर्ण झालेली असेल. हा माझा अनुभव आहे, नक्कीच सांगेल. तर नक्कीच तुम्ही हा ह्या गोष्टी करत चला, प्रयत्न करा आणि नक्कीच मला काही अनुभव आले किंवा तुम्ही पण ही गोष्ट करत असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.